नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप छान आणि सुंदर व्हिडिओ आहे. पहा, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्रायबर मला आभाळा एवढा आहे आणि तुमचं एक लाईक मला माझ्या जीवनातील पुढचं पाऊल आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे आपल्या चॅनलवरती कुठले व्हिडिओ चालतात, तर ते फक्त आणि फक्त डिजिटल मार्केटिंग. तर तुम्ही बिझनेस कसा वाढावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जावं, स्वतःचं प्रॉफिट कसं मिळवावं किंवा स्वतः कुठला बिझनेस केल्यानंतर काय आपल्याला प्रॉफिट होईल, तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या तुमच्या मनामध्ये घर करून बसतात आणि त्याची उत्तरं तुम्हाला सापडत नाही. पण मी तुम्हाला सांगू का, अगदी 101% चॅलेंज लावून तुम्हाला सांगते की जर आपल्याला भविष्यात पुढे जायचं असेल आणि डिजिटल मार्केटिंग करायचं असेल, आपला व्यवसाय वाढवायचा असेल, आपल्याला प्रॉपर लोकांपर्यंत जाऊन स्वतः काही ना काहीतरी करतोय ह्या अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांपुढे आपण मांडू जोपर्यंत आपला ब्रँड होत नाही तोपर्यंत. आणि जर आता आपल्याला आपल्या कंपनीचा ब्रँड बनवायचे, मग आपल्या कंपनीचा ब्रँड काय असाच होतो का? त्याच्यासाठी आपल्याला खूप साऱ्या गोष्टी जमा करावे लागतात. त्या कशा बघा, अगदी म्हटलं ना तर शून्यातून विश्व निर्माण करणे या पद्धतीने. आता आपल्याला जर एखादा बिझनेस स्टार्टअप करायचा आहे, मग आता स्टार्टअप करायचं म्हटलं त्याच्यासाठी किती सगळ्या गोष्टी आल्या बघा बरं. त्याच्यासाठी भांडवल आलं, भांडवल महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मार्केटिंग महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बिझनेस कुठला करायचा आहे आणि तो कोणत्या कॅटेगरीचा असावा, कुठल्या लोकांपर्यंत गेला पाहिजे, आपल्याला त्याच्यामधून काय फायदा होईल, काय बेनिफिट होईल, तर ह्या गोष्टीचा आपल्याला सरळ सरळ विचार करावा लागतो. आता आपला हे झाला फर्स्ट पॉईंट. दुसरी गोष्ट, त्याचे बॅनर कसे असावे, त्याचे व्हिडिओ कसे असावे, त्याच्या आपला मार्केटिंगचा फंडा कसा असावा, आपण सोशल मीडियावरती कशा पद्धतीने घेऊन जाऊ, आपण न्यूजपेपरला कशा पद्धतीने घेऊन जाऊ, आपण त्याचं यूट्यूबवरती आपण त्याचं प्रमोशन कसं करू, फेसबुकवरती कसं करू, इंस्टाग्रामवरती कसं करू, हे सगळे प्रश्न आहेत. तो एक आपला चांगलाच बिझनेसचा पार्ट आहे. तो जर पार्ट आपला मजबूत असेल ना तर आपल्याला नक्कीच भविष्यात फायदा होतो. मग ह्या गोष्टींचा आपण विचार केलाच पाहिजे स्टेप्सनुसार. आता आपल्याला कुठला बिझनेस करायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काय हवं आहे, गाळा हवा आहे का, किंवा त्याच्यासाठी तुम्हाला जागा हवी आहे, त्याच्यासाठी तुम्हाला अजून तुम्ही इतर कोणत्या गोष्टी जमा करताय, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यात विचार करण्याजोग्या. आणि त्याच्यामध्ये या बारीक सारीक गोष्टी जर आपल्याकडून सुटल्या ना की मग आपली मात्र काही खैर नाही. आपल्यालासुद्धा तेवढंच आपल्याला त्याच्यामध्ये हे करावं लागतं, तडजोड करावी लागते. मग दुसरी गोष्ट अशी की आपल्याला लोगो हवा आहे, आपला लोगो पाहिजे. जो काही आपण बिझनेस करतो त्या बिझनेसचा लोगो तर हवाच ना, तो पण नंबर 1 क्वालिटीचा पाहिजे, चांगला ब्रँड पाहिजे. जर आपला लोगो असेल तर त्याच लोगोने लोक आपल्याला ओळखतात, तिथे कुठेतरी आपली ओळख निर्माण होते. मग ती ओळख निर्माण करण्यासाठी लोगो हा खूप महत्त्वाचा आहे. जर आपला लोगो महत्त्वाचा असेल तर आपण आपला बिझनेस मार्केटिंगचा पाया हा मजबूत करू शकतो. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला सोशल मीडियावरती यायचं असेल, तुमचं मार्केटिंग वाढवायचं असेल, तुमचं बिझनेस वाढवायचं असेल, तुमचं प्रॉफिट वाढवायचं असेल तर ते असंच नाही वाढत. त्याच्यासाठी आपल्याला मार्केटिंग करावं लागतं, त्याच्यासाठी आपल्याला डिजिटलचा प्लॅटफॉर्म हे आपल्याला सपोर्ट घ्यावाच लागतो. म्हणूनच मित्रांनो, मी तुम्हाला वेळोवेळी सांगते की आपण डिजिटल मार्केटिंग हे केलं पाहिजे.